कवी असावा खोंडासारखा, कवी असावा खोंडासारखा, मस्तीत माती झेलणारा.
वा वा,
कवी असावा खोंडासारखा, मस्तीत माती झेलणारा, जग आलं चालून अंगावरती तर शिंगावरती पेल पेल मारणार शिंगावरती.
क्या बात है. वा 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 वा,
मी अनुभव माझ्या अनुभवातील मी एक कविता तुमच्या समोर सादर करणार आहे.
येऊ दे येऊ दे.
कवितेचं शीर्षक आहे ख्यातनाम साहित्यिक.
हम्म, वा.
आता ख्यातनाम साहित्यिक म्हणलं का आता समजे ख्यातनाम साहित्यिक आहोत, पण ज्या रविचंद्राच्या घरी माझं जेवण झालं,
हम्म,
कार्यक्रमाचे आपले अध्यक्ष होते ते सर गेले, मला वाटलं सर माझी कविता ऐकून जातील, पण आता काय आम्ही इकडे सर तिकडे. काय का खरंच कविता तावून सुलाखून लिहावी, शब्द तोला मोलाचेच पाहिजे. तर मी आता जास्त वेळ नाही घेता माझ्या कवितेचं नाव आहे ख्यातनाम साहित्यिक. ख्यातनाम साहित्यिक रविचंद्र हडसनकर, ख्यातनाम साहित्यिक रविचंद्र हडसनकर, लई दयाळू मयाळू खरा दलित साहित्यकार, लई दयाळू मयाळू खरा दलित साहित्यकार.
वा
सरचं मी एक गाणं रेडिओवर ऐकलं, रडू नको पोरी तडू नको पोरी, सासरी नांदाय जायाचं, मिळेल सुख तुला रायाचं.
वा
आईची माया लावी रडाया, पाय आटकळती नांदाया जाया, ओले ओले पुसुनी हे डोळे, हसत मुखाने जायाचं, मिळेल सुख तुला रायाचं. हे हडसनकराचं गाणं ऐकलं आणि तेव्हापासून मनाला खूप आपल्या एक निश्चय केला की मला सरांना भेटायचं. तर खरोखर मला सरांना मी भेटलो आणि माझ्या दीड दिवस या काव्यसंग्रहाची प्रस्तावना सरांनी गेल्या गेल्या मला अर्ध्या पाऊण तासात लिहून दिली. मला एवढा आनंद झाला की माझा तो शुक्रतारा प्रकाशन येतच नांदेडला माझा दोन हजार चारला काव्यसंग्रह प्रकाशित झाला.
वा
ख्यातनाम साहित्यिक रविचंद्र हडसनकर, लई दयाळू मयाळू खरा दलित साहित्यकार, कोणी जात्या बैठकीत या बसा जय भीम, कोणी जात्या बैठकीत या बसा जय भीम, गई वरून विचारती काय बोला आपलं काम. सानी राणी त्याची साधी भोळी, बोलणं त्याचं निर्मळ, राणी त्याची साधी भोळी, बोलणं त्याचं निर्मळ, जसं वाहत पाणी नदीचं खळखळ, जसं वाहत पाणी नदीचं खळखळ.
वा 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 वा,
जय भीम, जय अण्णा, जय लहुजी, जय महाराष्ट्र.
खूप सुंदर, खूप सुंदर कविता, खूप सुंदर कविता. धन्यवाद.
धन्यवाद सर. अशी अतिशय सुंदर अशी रचना सरांनी सादर केली आहे. सरांचा सन्मान चिन्ह देऊन येथे सत्कार होत आहे. झाला पाहिजे.